नेवासा बुद्रुकमध्ये शेताच्या वादातून हाणामारी, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. नेवासा बुद्रुक येथे शेताच्या बांधावरून वाद निर्माण होऊन एका शेतकऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आहे. याप्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सुभाष शिवराम जायगुडे, वय अठ्ठेचाळीस वर्षे, व्यवसाय शेती, राहणार नेवासा बुद्रुक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार, दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास ते आपल्या शेतात नांगरणी करत होते. त्यावेळी त्यांचे शेजारी रवींद्र दगडू जायगुडे हे आपल्या शेताच्या भिंतीवर फिर्यादीच्या बांधावरील माती खोऱ्याच्या सहाय्याने लावत होते. सुभाष जायगुडे यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता रवींद्र यांनी रागाच्या भरात खोऱ्याच्या दांड्याने त्यांच्या कमरेवर व तोंडावर मारहाण केली.
यावेळी रवींद्र यांचे नातेवाईक मधुकर दगडू जायगुडे, संगीता रवींद्र जायगुडे व सुनीता मधुकर जायगुडे हेही घटनास्थळी आले. मधुकर जायगुडे यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली तर संगीता व सुनीता यांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. घटनेनंतर सुभाष जायगुडे यांनी नेवासा फाटा ग्रामीण रुग्णालय तसेच सिव्हिल हॉस्पिटल, अहिल्यानगर येथे उपचार घेतले. यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात हजर होऊन फिर्याद दिली. नेवासा पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.